संताजी घोरपडे यांचा जन्म अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव मध्ये झाला. हे मराठे साम्राज्याचे सोळाशे एकोणनव्वद ते सोळाशे सत्त्याण्णव या काळात सरसेनापती होते. ते छत्रपती राजाराम यांच्या सत्ता काळात घोरपडे सेनापती पदावर होते. धनाजी जाधव यांच्यासोबत घोरपडे यांनी जवळजवळ सतरा वर्ष मुघल सैन्याशी लढा देऊन मराठा साम्राज्य तगून धरले. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य हे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पूर्णतः नष्ट होत असताना सरसेनापती पदाची वस्त्रे, मामलकत मदार हे भूषण स्वरूपी व पद काळ्या पांढऱ्या रंगाचा झेंडा छत्रपती राजाराम महाराजांनी सरसेनापती संताजी माळोजी घोरपडे यांना देऊन स्वराज्याची पुनश्च बांधणी करण्याचा विडा दिला. सरसेनापती संताजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी येथे इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली भाऊबीजेच्या दिवशी झाला होता. अवधच्या संताई देवीच्या नावावरून संताजी हे नाव ठेवण्यात आले होते. एक वेळ अशी होती, स्वराज्य नव्हते, खजाना नव्हता, सैन्यही नव्हते. त्यावेळी सरसेनापती संताजींनी हिंदवी स्वराज्याची पुनर्बांधणी केली व मराठ्यांच्या इतिहासात सर्वात मोठा पराक्रम घडवला. मुघलांच्या साम्राज्याची पूर्णतः धूळधाण केली. औरंगजेबाचे व त्याचे मोठे सैन्य यांना महाराष्ट्राच्या मातीत गाडले. त्यांनी मुघलांची आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी मोठ्या प्रमाणात केली. अशी हानी करणारे सरसेनापती संताजी घोरपडे हे मराठ्यांच्या इतिहासातील एकमेव पराक्रमी वीर होते. संताजींच्या बलिदानानंतर हिंदवी स्वराज्याचा कारभार करणे छत्रपतींना सोपे झाले व त्याचा विस्तारही मोठ्या प्रमाणात झाला. संताजी घोरपडे यांची स्वराज्य सेवा इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर ते सोळाशे सत्त्याण्णव मधील आहे. सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पागेच्या मुजुमदार हुद्द्यावर रुजू झाले. सोळाशे सत्याहत्तर साली कोपळ प्रांतात काशिम खान व हुसेन खान या मियाणी बंधूंशी झालेल्या लढाईत संताजींनी पराक्रम गाजवला. सोळाशे एकोणऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जालन्याच्या स्वारीत संताजींनी पराक्रम गाजवला. ऑक्टोबर सोळाशे एक्क्याऐंशी साली कर्नाटक प्रांतात मोहीम आखून पठाण व बेरडांचा पराभव केला. अनेक ठाणे सर केली. छत्रपती संभाजी राजांकडून सन्मान मिळवला. ऑगस्ट सोळाशे एकोणनव्वद साली श्रावणी बैल पोळ्याच्या दिवशी औरंगजेबाच्या तुळापूर छावणीत हल्ला करून सोन्याचे कळस कापले. लोकशाहीर बशीर मोमीन कवठेकर लिखित भंगले स्वप्न महाराष्ट्राचे या नाटकात तुळापूर छावणीवरील या धाडसी हल्ल्याचा प्रसंग रोमहर्षक पद्धतीने प्रस्तुत केलेला आहे.
या हल्ल्यात सेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी ज्या प्रकारे श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या युद्धविषयक नियमांचा आदर करत मोगल बादशाह औरंगजेब यास कोणतीही इजा करत इजा केली नाही, परंतु छावणीचे कळस कापून नेत मोगल सैन्यात धडकी भरवली. यातून संताजी धनाजी यांचे शिवाजी महाराजांबद्दलचे प्रेम तसेच राजाराम महाराजांच्या सुखरूपतेसाठी केलेला पराक्रम पराकाष्ठेचे रेखांकन करण्यात आले आहे. तुलापूर मोहीम फत्ते करून परत येताना रायगडास वेढा घालून बसलेल्या इतिकाद खानात हल्ला केला. ऑक्टोबर सोळाशे एकोणनव्वद साली बेनूरच्या राणीवर चालून जाणाऱ्या खान निसार खान, मतलब खान, सर्जा खान यांचा संताजीकडून पराभव झाला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली साताऱ्याच्या पायथ्याशी सर्जा खान याचा पराभव केला व त्याला कैद केली. जून सोळाशे नव्वद साली म्हसवड जवळ पिलीवच्या घाटात लुलुप्त खान वर हल्ला केला. सहा जुलै सोळाशे नव्वद साली लुलुप्त खानाच्या छावणीवर रात्रीचा छापा घालून दणदणा उडवली. असा हा शूर पराक्रमी संताजी घोरपडे यांचा इतिहास आहे. अठरा जून सोळाशे सत्त्याण्णव साली इस्लामपूर महादेव मधील महादेव मंदिराजवळ ओढ्यात आंघोळ करून ध्यानस्थ बसले असतानाच याच ठिकाणी संताजींचा गलिच्छ राजकारणाला बळी पडून खून झाला. त्यानंतर कलेवर द्वारका बाईसाहेब घोरपडे सरकार यांनी धाडस धडास कुंदरवाड घाटावर आणून अग्नी देण्यात आला. असे या शूर पराक्रमी संताजी घोरपडे यांचा शेवट अत्यंत भयानक असा झाला. आपल्याच गद्दारांकडून त्याचं मुंडकं उडवण्यात आलं.